जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
हम्म.
देवा देवा देवा, मी एक गरीब धनगर आहे.
ऐ, माझा पाय का ओढायलास रे?
देवा, मी एक गरीब धनगर आहे. मला लोकांचं लय कर्ज द्यायचं बघा, आपणच मला याच्यातून वाचवा.
मी काय सावकार आहे होय? अगे याला मावा सांग ना याला, पैसे जमिनीत वर येतात होय.
देवा, मला एक हजार रुपयाची नड आहे, नाहीतर माझी बायका पोरं उघड्यावर पडतील. आपणच मला याच्यातून वाचवा.
हे बघ, ही धरणी माय आपली आई आहे आणि आईने नाही लेकराकडे बघायचं मग कोणी बघायचं? हा, हे आहे आहे हे लेकरू रडतंय बघ, लेकरू तुझ्या दाराशी आलंय. आहे आहे त्याची नड भागव, हे आहे नड भागव.
अरे घे घे घे, तुझ्या आईनं पाठवलंय, घे.
नको नको, मला पाहिजे तेवढ्याच घेतो.
अरे अजून घे की.
नको नको नको. तू खरा देवाचा देव आहेस. तू लय मोठा सावकार आहेस. हो, दिसायला गरीब धनगर आहे, पण आमच्या धनगरांचा तू देव आहे.
बाळू मामा वैद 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 हो, त्यान मेंढ्या केल्या पैद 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 हा. रुद्राचा अवतार थोर ह्यो राहता आदमापुरा, उधळूनी भंडारा हा, ज्ञान गंगेची अमृतधारा. रेशमी फेटा, रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनारे, दिसे रूप मनोहर नजारा तलवारे. बाळू मामा वैद वैद वैद, मेंढ्या केल्या पैद पैद पैद.
ज्याची माझ्यावर खरी भक्ती आहे आणि ज्याला माझ्याकडे यायची इच्छा आहे, पण संकट आडवे येत्यात म्हणून त्याला येता येत नाही, त्यासनी मला एकच सांगायचं आहे, तुम्ही माझ्याकडे येऊ नका, म्या तुमच्याकडे येतो. म्या कंच्या रूपाने येईल ते सांगता येत नाही. भक्तांच्या उद्धारासाठी मेतक्यात म्या असा खांब रवणार आहे जो या जगातला दुसरा खांब असेल. एक खांब कैलासात आहे आणि दुसरा खांब मेतक्यात असेल. आज इथं तर उद्या तिथे.
सुगंध
दरवळे अनंत दिशांना, सुगंध दरवळे अनंत दिशांना, घ्यावा सुगंध गणपती नामाचा, हो घ्यावा सुगंध गणपती नामाचा, घ्यावा सुगंध गणपती नामाचा. चंदनाचा गंध नामात तुझा दंग, कण कण झरे कण कण सुगंध, चंदनाचा गंध नामात तुझा दंग, कण कण झरे कण कण सुगंध, या सुगंधाची मोल नाही कुणा, या सुगंधाची मोल नाही कुणा, घ्यावा सुगंध गणपती नामाचा, ओ घ्यावा सुगंध गणपती नामाचा, घ्यावा सुगंध गणपती नामाचा.